ओम शांती. वीस जानेवारी एकोणावीसशे ब्याऐंशी. या मुरलीचं नाव आहे प्रीत ची रीती निभावण्याची सोपी पद्धत. आज शमा आपल्या परवान्यांच्या रुहानी मेहफिलमध्ये आले आहेत. शमा ही अविनाशी आहे आणि परवाने पण अविनाशी आहेत. आणि शमा परवान्यांची प्रीती पण अविनाशी आहे. या रुहानी प्रेमाला शमा आणि परवान्यांशिवाय कोणीच ओळखू शकत नाही. ज्यांनी ओळखलं त्यांनी प्रेम निभावलं, त्यांनाच सर्व प्राप्ती झाली. प्रीती निभावण्याच्या फक्त दोन पद्धती आहेत, गाणे गाणे आणि नृत्य करणे. अमृतवेलेपासून गायला सुरुवात करता. दिनचर्येमध्येही गाण्यांनीच सकाळी उठता. बाबांच्या महिमेचे गाणे गा. आपल्या श्रेष्ठ जीवनाचे गीत गा. ज्ञानाचे गीत गा. सर्व प्राप्तीचे गीत गा. गीत गा आणि आनंदाने नाचा. आनंदाने नाचता नाचता प्रत्येक कर्म करा. स्थूल नृत्यामध्येही सर्व हालचाल होते, तसेच आनंदाच्या नृत्यात वेगवेगळे कर्म करताना हालचाल होते. कधी हाताने कर्म करता, कधी पायांनी चालता. कर्मयोगी बनणे म्हणजे वेगवेगळ्या प्रकाराने नाचणे. बापदादांना म्हणजेच शमाला तोच परवाना आवडतो ज्याला की गाताही येते आणि नाचताही येते. हीच प्रीतीची पद्धत आहे. गाणे आणि नाचणे याबरोबरच संगीतही पाहिजे. बापदादा प्रत्येक मुरलीत म्हणतात, मीठे बच्चे, लाडले बच्चे, सिखिलधे बच्चे. हे शब्द संगीत सारखे नेहमी कानात पडले पाहिजेत. या संगीतामुळे दुसऱ्यांच्या गोष्टी ऐकू येणार नाहीत. नेहमी गात राहिले तर मुखही बिझी होऊन जाईल आणि आनंदाने नाचत राहिले तर कोणी मध्ये येणारही नाही. दोनच्या मध्ये तिसरा कोणी येत नाही. यामुळे मायाजीत बनून जाल.
जेव्हा गाणे आणि नाचणे यातून थकले तर तिसरी गोष्ट, झोपून जा. झोपणे म्हणजे कर्म करण्यापासून न्यारे होणे, अशरीरी बनणे म्हणजे झोपणे. बाबांची आठवण म्हणजेच बाबांच्या मांडीवर झोपणे. माझा मूड नाही असं कधी म्हणायचं नाही. तुम्ही आणि बाबा कंबाईंड आहात. सेवाधारी म्हणजे प्रत्येक सेकंद, प्रत्येक श्वास, प्रत्येक संकल्प विश्वाच्या स्टेजवर पार्ट करणारे. ते असे समजा, मी स्टेजवर हिरो पार्ट करणारा पार्टधारी आहे. ड्रामामध्ये ही संधी मला मिळाली आहे. नेहमी असे समजा की मी सेवेसाठी निमित्त आहे, बापदादांचा साथी आहे. या स्मृतीमध्ये राहून कार्य कराल तर नेहमी प्रगती होत राहील. स्वतःला निमित्त आणि नम्रचित्त समजल्याने सेवाही वाढेल. नेहमी लक्षात ठेवा, स्वपरिवर्तनाने कोणत्याही आत्म्याला बदलवायचे आहे. ओम शांती.